नोहे सारिता निराळे लवण मिळविता जळे. लवण शब्दाचा अर्थ होतो मीठ आणि जळ शब्दाचा अर्थ होतो पाणी. जसं मीठ पाण्यात एकत्र केल्यानंतर पुन्हा सारिता निराळे वेगळं करता येत नाही, तसं माझं चित्त तुझ्या चरणांच्या ठिकाणी असं एकरूप झालेलं आहे की जसं पाण्यातलं मीठ वेगळं करता येत नाही तसं आता वेगळं करता येणार नाही. हा हा भाव तुकोबारायांच्या अंतकरणातला आहे. ही अवस्था तुकोबारायांची आहे आणि ती अवस्था भगवंताच्या समोर वर्णन करून सांगतात, देवा मला असं झालंय की आता तुझ्या वाचून त्यांनी माझ्या जीवनामध्ये कशाचंच काहीच स्वारस्य राहिलं नाही. तू एकटाच माझ्या दृष्टीनं त्यांनी महत्वाचा आहेस, तुझ्या वाचून मला दुसरं काही दिसतच नाही. ही दिव्य अवस्था आहे Maharaj. देव पाहायला मिळाला उगीच नाही. तुम्ही सर्वांनी तुकोबारायांचं चरित्र ऐकले की नाही? तुम्ही हे ऐकलं का चरित्रातलं तुकोबारायांच्या अंगावर हा चिमण्या येऊन बसत होत्या? आपल्या अंगावर काही चिमण्या पाखरं येऊन बसले का कधी? नाही का बरं? अहो ती अवस्था आहे. देव भेटायचा असेल ना असल्या अवस्थेतून जावं लागतंय. एवढं त्यांनी Maharaj निर्वैर व्हावं लागेल, एवढं निष्पाप व्हावं लागेल, एवढं निष्कलंक व्हावं लागेल, एवढं शुद्ध व्हावं लागेल, हा एवढं निर्मळ व्हावं लागेल अंतकरण की अजात शत्रू भाव अंतकरणामध्ये असावा. आणि या भूमिकेत त्यांनी जावं Maharaj. कोणीच आपला शत्रू नसावा आणि आपण कोणाचा शत्रू नसावा. दिव्यानंदामध्ये मस्त त्यांनी असावं. हा अशी अवस्था तुकोबारायांची आहे. धर्ममय असणारं जीवन. लोक फक्त धर्म सांगतात कीर्तना प्रवचनामधून. हा धर्म हा त्यांनी अंगात उतरवण्याचा आहे. हा आणि तो उतरवून त्यांनी Maharaj त्या पद्धतीने तुकोबारायांच्या अंगात धर्म उतरलेला आहे. कधीच कोणाला कोणत्या प्रकारची इजा अंतकरणापासून त्यांनी होऊच नाही. माझ्या शब्दांनी सुद्धा कोणी दुखावलं जाऊ नये, धर्मच आहे Maharaj. हा हे धर्ममय असणारं जीवन आहे. तुकोबारायांच्या अंतकरणामध्ये हा कोणत्याही प्रकारच्या त्यांनी Maharaj कामनेला स्पर्शच होत नव्हता. काहीच कामना शिल्लक नाही. एकच कामना होती परमात्म्याच्या भेटीची, दुसरं काही त्यांनी अंतकरणात नव्हतंच मुळात. आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, मी बुवा झालो तरी पण सुद्धा हा माझा बुवापणा धनाकरिता, मानाकरिता, मोठेपणाकरिता, वैभवाकरिता आहे. माझा बुवापणा सुद्धा या सगळ्या गोष्टींकरताय. मग बुवा होऊन जर देव प्राप्त करण्याची अपेक्षा अंतकरणात निर्माण होत नसेल तर सांसारिक लोकांच्या होईल काय? हा परमात्मा प्राप्त होण्याची अपेक्षा ऐकतात ना तुम्ही सर्वजण, महत्वाचा मुद्दा सांगतोय. म्हणून ज्या वेळेला अंतकरणामध्ये भगवंताशिवाय दुसरी कोणतीच कामना शिल्लक राहणार नाही त्यावेळेला परमात्म्याच्या भेटीचे आपण अधिकारी हो. अशी नाही संपदा सोहळा नावडे म्हणाला आणि मग त्याच्या शेवटच्या चरणात म्हणायचं त्याची चक्रपाणी वाट पाहे. हे काहीच आवडत नाही आणि कशातच अंतकरणाची वृत्ती अडकून पडत नाही, ही भावना आहे. मला कंबर बांधून लोकांच्या समोर ब्रह्मज्ञान सांगायला काय बळ लागतं Maharaj? पण ब्रह्मज्ञानाची खरी व्याख्या तुकोबारायांनी केली. ते म्हणतात नकरी रे संग राहे रे निश्चळ, लागून दिम्मळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते. कंबर बांधून फार बडबड करता येईल पण अनुभवच जर नसला तर मग काय करायचं? इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभव वाचून बडबडते.
तुका म्हणे नये जाणीव अंतरा अंतरी या थारा आनंदाचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, अनुभवा वाचून बडबडते. हे सगळी लक्षणं आपल्या अंगात उतरवावी लागतील आणि आपलं जीवन अशा पद्धतीचं आपण तयार करावं लागेल, घडवावं लागेल आणि मग आपण भगवत दर्शनाला पात्र होऊ. महत्वाचा विचार आहे, काहीच अपेक्षा नाही अंतकरणात, फक्त देवच पाहिजे. एवढा छंद देवाचा लागला आणि म्हणून त्यांनी परमात्म्याला डोळे भरून पाहिलं. आता दृष्टी मागे फिरत नाही, चित्त भगवंताच्या चरणी जडलेलं आहे आणि ते त्यांनी मिठी घालून बसलेलं आहे. कसं मिठी घालून बसलंय? जसं पाण्यात मीठ टाकल्यानंतर एकरूप होतं, ते वेगळं करता येत नाही तसं स्वतःचं अस्तित्व त्यांनी Maharaj स्वतःचा जीवपणाच भगवंताच्या चरणाखाली दाबून टाकला आणि स्वतःचं अस्तित्व संपून स्वतःतला परमात्माच प्रगट केला. ही दिव्य अवस्थाच हीच साधन आहे.